नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढफळबागशेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पेरू बागेमध्ये आहोत. ही पेरूची बाग तीन महिने कंप्लीट झालेली आहे आणि या बागेमध्ये आजचा विषय आपला असा आहे की लहान पेरूची बाग असताना तणनाशक फवारणी करावी का यावर आहे. याची पूर्ण माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज काय झालेलं आहे की काही शेतकऱ्यांचा असा प्रश्न असतो की तणनाशक फवारणी करावी का, म्हणजे तणनाशक फवारणी बेस्ट का खुरपणी बेस्ट. पण शक्यतो आता मी माझी ब दोनदा बाग झालेली आहे आणि त्या बागेमध्ये मला असं जाणवलं की सर्वात बेस्ट म्हणलं तर खुरपणीच बेस्ट आहे. तणनाशक फवारणीने काय होतं की आपण जरी काय होतं, काही छोटे झाडं असतात, काही जण असं कॅरी बॅग लावतात झाडाला, नंतर तणनाशक फवारणी करतात आणि त्यानंतर अजून एक ऑप्शन असतो की बादली वगैरे ठेवायचं, नाही तर दुसरं काहीतरी असं ठेवायचं, पूर्ण झाड झाकून घेतलं पाहिजे आणि त्यानंतर तणनाशक फवारणी करतात. ते आहे बेस्ट, पण जवळ आसपास जमिनीच्या जवळ पण पडलं नाही पाहिजे, याची पण काळजी घेतली पाहिजे त्या शेतकऱ्यांनी. आता मी तर तणनाशक फवारणी केलेली नाही आत्तापर्यंत. आता मी काय केलेलं आहे आता तुम्हाला सांगतो माझ्या बागेमधलं. मी आता ज्यावेळेस मी मागचा व्हिडिओ बनवला होता त्यावेळी मी सांगितलं होतं की पेरूच्या भोवती जास्त जागा राहत होती. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की जास्तीत जास्त दीड ते दोन फुटच जागा शिल्लक आहे आपल्या पेरूभोवती, कारण की जास्त जवळ पण जायचं नाही. त्याचा तोटा काय होतो की जास्त जवळ गेल्यानंतर मुळ्या पण निघू शकतात आणि ग्रोथला परिणाम होऊ शकतो झाडाच्या. त्यासाठी जास्त जवळ नाही घ्यायचं, एवढी खुरपणी करायची. आणि खुरपणी म्हणजे असं करायचं आता आता शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, आता बाजारभाव पेरूचे एकदम खाली आलेले आहेत, बाजारभावच राहिलेला नाही, काय परवडत नाही सध्या पेरूमध्ये, अशी सध्या अवस्था आहे पेरू बागायतदारांची. पण आता काय करायचं, आता आपल्याला ही नवीन बाग लावलेली आहे, असं खचून जमणार नाही. त्यासाठी काय करायचं, आपला खर्च निघन असं पण चालायचं आहे आपल्याला. आता मी काय केलेलं आहे पूर्ण बागेमध्ये आता जे तुम्ही जागा पाहताय थोडीशी शिल्लक आहे, हा तिथपर्यंत इथपर्यंत जागा शिल्लक आहे आणि त्याच्यामध्ये मी लसूण लावलेला. आता छोटा छोटा उगवला आहे, तर तुम्हाला जवळ करून दाखवतो थोडंसं. आता हा हे पहा, मग त्याचा काय फायदा होईल आपल्याला, थोडंसं भांडवल म्हणजे पैसे पण होतील त्याचे, या आशेने लावलेलं आहे मी. आणि दुसरं मेन म्हणजे लसणाची खुरपणी करताना आपली पेरूची पण खुरपणी होईल. आणि बाकीचे काय अजून तुम्हाला दुसरं जर झेंडू करायचं असेल झेंडू करू शकता. आणि मी झेंडू न लावण्याचं कारण काय ते पण सांगतो मी. आता यावर्षी काय झालं होतं, माझ्या अवतीभोवती बरेच शेतकरी आहे झेंडूचं पीक म्हणजे झेंडू लावला होता त्यांनी, त्यांनी बराच झेंडू झाल्यामुळे असं मला वाटलं की बराच झेंडू आहे, आता यंदा जास्त झेंडूमुळे बाजारभाव काय एवढं सापडणार नाही. आणि शेतकऱ्याचं कसं असतं की स्वतः ऐकलं तरच चांगलं आहे, नाही तर व्य व्यापाराला ऐकल्यानंतर झेंडूमध्ये काही पैसे राहतच नाही. जरी शंभर रुपये किलो असला तर ते स्वतः ऐकावं लागतो, आणि जर नसला तर व्यापाराला आपल्याला द्यायचं ठरलं तर पन्नास तीस रुपये या हिशोबानेच ते घेतात, जास्त काही घेत नाही ते. आणि त्याला मागणी कसं आता दिवाळी दसरा झालेला आहे त्या टायमाला त्या हिशोबाने तो लावावा लागतो. आणि आपण तो काय लावलेला नव्हता, कारण आता खुरपणी केली होती. आता जवळून तुम्ही झाडाभोवती पाहू शकता. आता पूर्ण मी बागेचं दाखवतो तुम्हाला एकदा की तुम्हाला कुठंच गवत दिसणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्ही झाडे पण पाहू शकता की झाडे कशा प्रकारे ग्रोथ करताय. हे लावायचं कारण काय की म्हणजे लावलंच पाहिजे, कारण शेतकऱ्यांनी एकाच पिकावर अवलंबून जास्त राहायचं नाही. आता बाजारभाव इतके पडलेत की दहा आणि बारा रुपयापर्यंत बाजारभाव आलेला आहे, तो तर काय परवडतच नाही आपल्याला. जो आधी तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की वीस रुपयापर्यंत गेलेला आहे तो होता. आणि आता त्यानंतर आता आपल्याला आजची परिस्थिती काय आहे त्या हिशोबाने आपल्याला वा वागायचं आहे. म्हणजे काय करायचं आता, आता मी सांगितलं कसं की लसूण लावायचं आहे. आणि आता जी मध्ये जागा शिल्लक आहे माझी त्याच्यामध्ये मी दोन ते तीन पिकापैकी एक करणार आहे. त्याच्यामध्ये काय आहे, एक तर हरभरा करायचा. हरभऱ्याने एक काय होतं की हरभऱ्याला आळीसाठी फवारणी करावं लागेल, म्हणजे त्याचं आपलं हे पण एक एवढं फिक्स करावं लागेल तुम्हाला की जा जे आपण करतोय ना काही पण, समजा आता दोन ऑप्शन आहेत, एक तर कांदा लागवड करू शकतो, कांदा पेरू पण शकतो, आणि दुसरं मेन म्हणजे हरभरा पण करू शकतो. म्हणजे याच्यापासून काही तोटा नाही पेरूच्या झाडाला, म्हणजे ते करू शकतो. पण याच्यावर आपल्याला एक काय करायचं आहे की याच्यामध्ये ते केल्यानंतर औषध फवारणी म्हणजे तण फवारणी करायची नाही, त्याला आपल्याला खुरपूनच घ्यावं लागेल, लेबर लावून ते खुरपून घ्या. कारण ते कांदा लावला नाही तर हरभरा लावला तरी आपल्याला ते आपल्याला खुरपूनच काढावं लागतं. आणि खुरपणी केल्यामुळे दोन्हीचा पण फायदा आहे, पेरूचा फायदा आहे आणि आपला जे पीक केलं आहे त्याचा पण फायदा आहे. आणि हरभरा लावला तर त्यात आपण कीटकना कीटनाशक बुरशीनाशक तिथं आपण करतो, मग थोडक्यात केलं तर याचा काही परिणाम होत नाही आपल्या पेरू झाडाला, त्यासाठी आपण ते पण करू शकतो. पण ते करताना आता माझं काय झालेलं पूर्णपणे बाग सेट झालेली आहे. त्या याच्या याच्या मागं मला करायचं होतं, पण म्हणलं चांगल्या प्रकारे झाडाची ग्रोथ झाली पाहिजे आणि फुटवा वगैरे व्यवस्थित आलं पाहिजे. आता तुम्ही बाकीची झाडे पण पाहू शकता की चांगल्या प्रकारे हाईट वगैरे झालेली आहे.
आणि असंच आपल्याला पूर्ण पेरू बागेचं नियोजन करायचं आहे. आणि काही शेतकऱ्यांनी खतायचं नाही, आत्ता बाजार कमी येते, असू द्या, काही त्याला अडचण नाही, पण काही दिवसानंतर बाजार येतेच. आता माझं एक काय ड्रीम आहे की आपण हा मी चॅनल चालू केलेला आहे आणि या चॅनलद्वारे आपले बरेचसे शेतकरी माझ्यासंग कनेक्ट झाले. आता जवळपास बरेच झाल्यानंतर मी काय करणार आहे की आपण सर्वांनी मिळून काय ठरवायचं की आता पेरूची बाग करताय ना, आता पेरूची छाटणी एका वेळेस करायची नाही. आता मी मागं पण सांगितलेलं आहे, बाजारभाव ह्याच्यामुळं पण राहत नाही. आता आपण केल्यानंतर काय करायचं ठरवायचं. आता माझा व्हिडिओ आता एका जिल्ह्यात बाकीच्या प्रत्येक वेगवेगळे पण पाहू शकतो ना, मग ते पाहिल्यानंतर तिथले जवळचे आसपास शेतकऱ्याचे पण ग्रुप तयार करायचा. आणि ग्रुप तयार केल्यानंतर आता व्यापारी कसे ग्रुप करतात त्यांच्या हिशोबाने ते बाजार घेतात, मग आपण पण आपण तसं करायचं ना. कारण काय होतं की ते ठरवतात आपल्या आपण सगळं करायचं आणि ते आपला बाजारभाव ठरवतात. आता आपण काय करायचं की आपला बाजारभाव येण्यासाठी आता त्यांना आवक जास्त झाली त्यामुळे ती बाजारभाव कमी करताय, हा बरोबर आहे. पण आता काय करायचं आपण आपण पण थोडंसं नियोजनबद्ध करायचं आहे. त्यात काय करायचं, माझं काय मी तुम्हाला सांगितलं की माझं ड्रीम काय आहे की मी आता बरेचसे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बरेचसे कनेक्टेड शेतकरी झाले आणि झाल्यानंतर आपण ठरवायचं की आता मी सांगणार की अशी अशी छाटणी केलेली आहे, आता काही महिन्यांनी करा, काही पंधरा दिवसांनी करा, म्हणजे असं टप्प्याटप्प्या केल्यावर काय फायदा पडतो की पेरूची बाग पण असं टप्प्याटप्प्याने निघली, मग एका टायमाला एखादा दिवस बाहेर जास्त बाजार असतो, मग त्यात एखादा अर्धाच सापडतो ना. आणि पहिलं कसं होतं की एकाच महिन्यात सगळ्याच्या छाटण्या व्हायच्या, छाटण्या केल्यानंतर ती बाजारभाव मग एक सगळ्यांनाच भेटत नव्हता आणि काहींना भेटायचा, जो त्या महिन्यामध्ये करीत नव्हता, आग मागं पुढं करीत होता त्यालाच बाजारभाव भेटायचा. त्यामुळं आपल्याला पण तसंच नियोजन करायचं आहे. आता ह्या त्यासाठी काय करायचं आहे, आता आता नवीन मी त्याचा ब व्हिडिओ तो बनवतच आहे आणि सांगायचं आता तुम्हाला समजतच असेल की मी व्हिडिओ बनवल्यानंतर मी सांगतच असतो की चॅनलला सबस्क्राईब करत जा, त्याच्यासाठीच मी सांगत असतो की आपण पण हुशार व्हायचं शेतकऱ्यांनी. चला, आणि एक सांगायचं ते आता औषध फवारणी जास्त करू नका, कारण की जास्त खुरपणी करा आणि आंतरपीक घ्या, कारण की असा बाजारभाव म्हणल्यावर पूर्णपणे एकाच पिकावर अवलंबून राहता येणार नाही आपल्याला. आता मी आता लसूण केलेला आहे, लसूण तर तुम्हाला तर माहिती बाजारभाव कसा राहतो, आता सध्या तर कमी होणार बाजारभाव, नंतर आपण ठेवल्यानंतर तो राहू शकतो, नंतर तीन चार महिन्यांनी पण विकू शकतो. कांद्याचं पण तसंच आहे, सध्या नियोजन माझं मॅक्झिमम कांदाच करणार आहे, हरभऱ्याचं नियोजन नाही सध्या, कांद्याचं लागवड करायची मला, ते त्यावेळेस मी एक व्हिडिओ बनवीन. पण शक्यतो शेतकऱ्यांना असं म्हणणं आहे की आंतरपीक करत जा, पण झाडाची पण चांगल्या प्रकारे काळजी घेत जा. आता जरी मी लसूण लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता इथपर्यंत लसूण लावलेला आहे आणि तो पलीकडे पण आहे, जवळपास इकडून दोन्ही साईडने एक एक फूट जागा सुटलेली आहे. जवळपास दोन बाय दोनचा जागा आपली शिल्लक आहे पेरूभोवती. त्या पेरूच्या मुळाला काहीच विजा झाली नाही पाहिजे याची पण काळजी घ्यायची. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.